तुमच्याकडे जर एक वाटी गव्हाचं पीठ, दोन बटाटे आणि एक कांदा असेल तर हा मस्त असा चटपटीत यम्मी नाष्टा तुम्ही तयार करू शकता. Preeti Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एका परातीमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्येच आता आपण चवीनुसार मीठ घालूया. यानंतर यामध्ये एक चमचा मी कच्चं तेल घातलेलं आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला चपातीचं पीठ जसं मळतात तसंच चपातीचं पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून किंवा आवश्यकतेनुसार पाणी घालून आपण हे चपातीचं पीठ तयार करून घेऊया. तर इथे हे पीठ तयार झालेलं आहे. ह्याला थोडंसं मी तेल लावून घेतलेलं आहे आणि आता पाच मिनिटं आपण ह्याला आराम देऊया. एका पॅनमध्ये मी अर्धा चमचा तेल घातलेला आहे. यामध्येच पाच सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याला आपण चांगलं मस्त असं फ्राय करून घेणार आहोत. तर मिरची जी आहे ती चांगली कुरकुरीत तयार करून घ्यायची आहे. यानंतर मिरचीला आपण कुटून घेणार आहोत. तर इथे मी चिली फ्लेक्स तयार करते. तुमच्याकडे जर चिली फ्लेक्स असतील तर हे करण्याची गरज नाही आहे. तर खलबत्त्यात मी आता हे चिली फ्लेक्स तयार करून घेते. बघा इथे मस्त असे चिली फ्लेक्स तयार झालेले आहेत. आता एका पॅनमध्ये मी एक चमचा तेल घातलेला आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर एक मोठा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे. कांद्याला आपल्या तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा थोडासा फ्राय झाल्यानंतर इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत. तर मी इथे सिमला मिरची आणि गाजर घेतलेला आहे. तो उभा चिरून घ्यायचे आहेत, दिसायला छान दिसतं. आता सिमला मिरची, गाजर आणि कोबी हे जर भाज्या तुमच्याकडे नसतील तर फक्त कांदा वापरला तरीसुद्धा चालू शकणार आहे. इथे माझ्याकडे आहेत भाज्या म्हणून मी वापरलेले आहेत. थोडंसं ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे, जास्त काही ह्याला ब्राऊन वगैरे करण्याच्या भानगडीत पडायचं नाही आहे. थोडंसं फ्राय झाल्यानंतर ह्यामध्ये आपण काही मसाले घालूया. तर इथे चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. अर्धा चमचा इथे मी धणा पावडर घातलेली आहे. एक टीस्पून इतकं मी जिरा पावडर घातलेली आहे. दोन चिमूटभर इतका हिंग घातलेला आहे. यानंतर चाट मसाला घेतलेला आहे एक टीस्पून इतका. यानंतर चिली फ्लेक्स जे आपण तयार केले ते चिली फ्लेक्स इथे मी घातलेले आहेत, साधारण एक टीस्पून किंवा एक चमचा इतके. अर्धा टीस्पून इतकं आपण रेड चिली पावडर वापरलेली आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. दोन मध्यम आकाराचे बटाटे उकळवून घेतलेले आहेत आणि त्याला किसणीने आपण किसून घेऊया. हाताने पण तुम्ही मॅश करून घेऊ शकता. हे मी किसून घेतलेलं आहे. आता हे स्टफिंग आपण तयार करून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे आपण चटपटीत असं स्टफिंग तयार करून घेत आहोत. मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये लिंबू पिळायचा आहे. साधारण एक टीस्पून इतकं लिंबूचा रस आपल्याला घालायचा आहे आणि फ्रेश कोथिंबीर इथे मी घातलेली आहे चांगली. आता हे सर्व मिक्स करून झालं की आपलं स्टफिंग आहे ते तयार झालेलं आहे. याला आपण बाजूला ठेवून देऊया. आता इथे पाच दहा मिनटं झालेली आहेत. पीठ चांगलं फुलून आलेलं आहे. त्याला एकदा मळून घ्यायचं आणि ह्याच्या आपण छोट्या छोट्या चपात्या लाटून घेणार आहोत. तर इथे दोन गोळे मी घेतलेले आहेत आणि ह्याची आपण चपाती लाटून घेऊया. गव्हाचं सुकं पीठ घेतलेलं आहे.
आणि अशा पद्धतीने आपण लागेल इतकं सुकं पीठ वापरून ही चपाती लाटून घेणार आहोत. हा नाश्ता जो आहे तो मस्त असा तयार होतो. मुलांना चटपटीत खाण्याचं कधीकधी मन होतं, रोजच आपण चिला त्यांना देऊ शकत नाही, त्यामुळे कधीतरी असा चटपटीत नाश्ता तुम्ही त्यांना देऊ शकता. आता ह्यावर मी तेल घातलेलं आहे, दोन चपात्या लाटून घेतल्या, गव्हाचं पीठ भुरभुरून घेतलेलं आहे, वरून दुसरी चपाती पण ठेवलेली आहे आणि आता ह्याला कट करून घेऊया, म्हणजे हे एकसमान होईल. झाकणाच्या साहाय्याने मी ह्याला कट करून घेतलेला आहे आणि आता ही चपाती आपण भाजून घेणार आहोत. तवा इथे मी गरम करत ठेवला होता. दोन्ही साईडने चांगलं व्यवस्थित आपल्याला हे शेकून घ्यायचं आहे. तर इथे बघा चपातीला चांगले असे सोनेरी डाग आलेले आहेत आणि दोन्ही साईडने मस्त अशी ही चपाती शेकून घेतलेली आहे. ह्याच्या दोन चपात्या आपल्याला करायच्या आहेत, म्हणजे दोन शीट तयार होतील. याच पद्धतीने मी बाकीच्या शीट तयार करून घेतलेल्या आहेत. तर इथे मी सहा शीट तयार करून घेतल्या आहेत. चला तर मग आता आपण हा नाश्ता बनवायला सुरुवात करूया. त्यातला एक शीट मी घेतलेली आहे. आता यावर तुम्हाला जर टोमॅटो केचप किंवा टोमॅटो सॉस लावायचा असेल तर ते तुम्ही लावू शकता, पण इथे मी आता टोमॅटो सॉस लावलेला नाही आहे, कारण मला ते आवडत नाही, त्यामुळे मी हे सिंपल तयार करते. तर चीज घेतलेलं आहे मी, थोडंसं चीज घालायचं, त्यावर स्टफिंग घालायचं, चांगलं पसरवून घ्यायचं आणि थोडं स्टफिंग जे आहे ते जास्त वापरायचं. वरून पुन्हा यावर आपल्याला चीज घालायचं आहे. चीजमुळे हा नाश्ता चटपटीत होतो, मुलांना असा चटपटीत नाश्ता आवडतो, त्यामुळे कधीतरी करून द्यायला हरकत नाही. आणि चपाती तुम्ही बनवण्यापेक्षा चपाती शिल्लक असेल तर त्या च-, शिल्लक चपातीचा तुम्ही हा नाश्ता तयार करून घेऊ शकता. ह्याला फोल्ड करायचं अशा पद्धतीने आणि हा मस्त असा नाश्ता आपण आता शेकून घेणार आहोत. त्या अगोदर मी तुम्हाला टोमॅटो केचप लावून पण एक तयार करून दाखवते. तर इथे दुसरी शीट घेतलेली आहे, त्याला टोमॅटो केचप लावलेला आहे मी, त्यावर चीज घालायचं, सेम प्रोसेस करायची आहे आपल्याला. त्यानंतर थोडंसं चीज तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथे वापरू शकता. स्टफिंग घालायचं आणि पुन्हा यावर चीज घालायचं, असं देखील करू शकता तुम्ही, तुमच्या आवडीवर आहे ते. याला किती सजवायचं हे तुमच्या आवडीवर आहे, पण बेसिक तुम्ही गव्हाचं पीठ, बटाटा आणि कांदा एवढाच लागतो. तूप घेतलेलं आहे मी आणि ह्याला शेकून घेऊया आपण. टोमॅटो केचप ज्याला लावलेला आहे ते आपण सुरुवातीला शेकून घेतो आहे. चांगलं क्रिस्पी तयार करून घ्यायचं आहे, दोन्ही साईडने चांगलं क्रिस्पी होऊ द्यायचं आहे. क्रिस्पी झालं तरच खाण्यात मजा आहे, त्यामुळे व्यवस्थित क्रिस्पी तयार करून घ्या. चीज चांगलं मेल्ट झालं पाहिजे आणि मस्त असं त्याला शेकून घेतलेलं आहे.
हे बघा, ज्याला टोमॅटो केचप आवडतं त्याने असं तयार करून घेऊ शकता, ज्याला नाही आवडत त्याने असं साधं सिंपल बनवलं तरीसुद्धा चालू शकतं. हे किती सिंपल बनवायचं किंवा ह्याला किती सजवायचं ते आपल्यावर अवलंबून असतं. तर साधं पण तुम्ही बनवून घेऊ शकता. आता ह्याला चांगलं असं उभं करून पण शेकून घ्या आणि क्रिस्पी तयार करा. तर इथे आपला हा नाश्ता बघा मस्त असा तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने बाकीचा नाश्ता पण मी शेकून घेणार आहे. चला तर मग इथे आता बघा हे टाकोज जे आहेत ते मी इथे तयार करून घेतलेले आहेत. आता यावर वरून जसं मी मगाशी सांगितलं की ह्याला किती सजवायचं ते आपल्यावर आहे, तर तुम्ही नुसतं पण खाऊ शकता. इथे मी कांदा टोमॅटो घातलेला आहे, असं व्यवस्थित सजवून घेते. त्यावर वरून शेव घालते. तर हे नाही केलं तरीसुद्धा चालू शकतं, पण मस्त असं सजवून घ्यायचं, दिसायला छान दिसतं आणि खायलाही खूप यम्मी लागतं. तर असा यम्मी नाश्ता मुलांना कधीतरी एकदा करून द्या. चपातीचा मस्त असा हा नाश्ता आहे, हेल्दी आहे, मुलं पण खुश होतील. चला तर मग रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद. Bye bye.